नमस्कार, खबर चोवीस तासच्या सर्व दर्शकांना गौरी गणपती सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खबर चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रथमच आम्ही घेऊन येत आहोत घरगुती गणपती उत्सवासाठी एक अनोखी संकल्पना, इको फ्रेंडली गणपती बाप्पा मकर सजावट स्पर्धा. आपण ही स्पर्धा आपल्या दर्शकांसाठी आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये आपण दीड दिवसाचा बाप्पा, अडीच दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसांचा आणि अकरा दिवसांचा बाप्पा, या बाप्पासाठी केलेली मकर सजावट आणि ह्या मकर सजावटीच्या माध्यमातून या स्पर्धेत आपण सहभाग घेऊ शकता. मात्र ही स्पर्धा इको फ्रेंडली मकर सजावट आहे. यामध्ये पर्यावरणाला हानिकारक वस्तूंचा वापर न करता आपण ही गणपती बाप्पाची आरास म्हणजेच मकर सजावट करायची आहे आणि याचा व्हिडिओ साधारणतः एक ते तीन मिनिट अथवा पाच मिनिटापर्यंत आपण तयार करून त्यामध्ये कोणतंही बॅकग्राऊंड म्युझिक नसावं याची खबरदारी घेत तो व्हिडिओ आडव्या पद्धतीने म्हणजेच लँडस्केप मोडमध्ये आपण करून आमच्या ह्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. हा व्हिडिओ आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून न्यूज चॅनल खबर चोवीस तासवर प्रसारित करू. स्पर्धेत सहभाग स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्वांना आम्ही सहभाग प्रमाणपत्र देणार आहोत आणि आकर्षक बक्षिसं देखील देणार देणार आहोत. तेव्हा आपण या स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे, ही माझी संपादक या नात्याने आपणास नम्र विनंती असेल. आपण आता पाहतात माझ्या पाठीमागे माझ्या घरचा बाप्पा आहे. प्रथमतः मी स्वतः मागील वर्षापासून आकर्षक सजावट करून इको फ्रेंडली गणपती उत्सव साजरा करतो आणि हे दुसरं वर्ष आहे. ह्या वर्षी देखील मी चांगली मकर सजावट केलेली. यामध्ये पहिल्या वर्षी आम्ही चांद्रायणची पुठ्ठ्यातून साकारलेली मकर सजावट होती आणि आत्ता आम्ही लेक वाचवा देश वाचवा ही संकल्पना घेऊन माझ्या मुलीने रेखाटलेली चित्र लावून साध्या पद्धतीने कशी इको फ्रेंडली सजावट होईल अशा पद्धतीने आम्ही ही मकर सजावट केलेली आहे. माझ्या बाप्पा आपण पाठीमागे पाहत असाल त्याची ही मकर सजावट आहे. त्यामुळे माझी विनंती असेल की आपण या खबर चोवीस तासच्या या स्पर्धेत सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावं. स्पर्धेसाठी काही नियमावली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवतोय. यामध्ये गणपती बाप्पाची आरास ही शंभर टक्के इको फ्रेंडली असावी. मकर सजावटीच्या व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक नसावे. सजावटीची माहिती अथवा सोबत व्हिडिओ प्रतिक्रिया असावी. व्हिडिओ खबर चोवीस तास या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित केला जाणार आहे. ज्या व्हिडिओला सर्वाधिक व्ह्यूज व लाईक भेटतील त्यानुसार निकाल दिला जाईल. मकर सजावटीचा व्हिडिओ एक ते तीन मिनिटापर्यंत अथवा पाच मिनिटापर्यंत असावा. स स्पर्धकाने मकर सजावट व्हिडिओ आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवणे. सहभागी स्पर्धकांना आकर्षक बक्षीस व सन्मानपत्र देण्यात येईल. गणपती बाप्पाचे मकर सजावटीतून सामाजिक संदेश दिलेला असावा. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी खबर चोवीस तास चॅनल सबस्क्राईब व लाईक करणे अनिवार्य राहील. स्पर्धेचा निकाल योग्य वेळी स्पर्धकांना कळवण्यात येईल. तेव्हा ही स्पर्धा आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने आणि एक अनोखी संकल्पनेतून आम्ही घेऊन आलो. तेव्हा खबर चोवीस तासच्या या गणपती बाप्पाची मकर सजावट दोन हजार चोवीस या स्पर्धेत आपण सहभागी व्हावे. धन्यवाद.